Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. बातमी महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळातून अत्यंत महत्त्वाची येते हाती. महायुतीच्या खातेवाटपानंतर या अठरा मंत्र्यांनी पदभार स्वीकारला नाही. काय आहे कारण, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर. महायुतीला प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर मंत्रिमंडळ विस्तारास आणि खातेवाटपास पंधरा दिवस झाल्यानंतरही मुहूर्त मिळून खातेवाटप जाहीर झाले असले तरी अजूनही अठरा मंत्र्यांनी पदभार स्वीकारलेला नाही. या मंत्र्यांमधील अनेक जण विश्रांतीसाठी परदेशी वारीला गेले असल्याची माहिती मिळत आहे. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर महायुती सरकारमध्ये मंत्र्यांना शपथविधी झाल्यानंतर खातेवाटप करण्यात आले. मात्र आता खातेवाटप झाल्यानंतर मंत्र्यांना दालने देण्यात आली असली तरी अजूनही अठरा मंत्र्यांनी पदाची सूत्रे हाती घेतलेली नाही. त्यामुळे हे मंत्री नाराज आहेत की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व मंत्री दत्तात्रय भरणे हे परदेशी वारीला गेले आहेत. नाराज असल्यानेच भरणे यांच्याकडून पदभार स्वीकारण्यास विलंब करण्यात येत आहे अशी चर्चा होत आहे. अशीच चर्चा अन्य काही मंत्र्यांबाबतही होत आहे. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे या वर्षातील राहिलेल्या दोन दिवसांमध्ये मंत्र्यांकडून पदभार स्वीकारला जाण्याची शक्यता कमीच आहे. मात्र त्याआधीही या मंत्र्यांनी पदभार स्वीकारला नव्हता. मंत्रिपदानंतर आता शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पालकमंत्री पदावरून वाद सुरू झाल्याचं समजतं. यावरून काही जिल्ह्यात संघर्ष तीव्र होण्याची शक्यता आहे. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीनही पक्षांना महाराष्ट्रात आपली पकड प्रस्थापित करायची आहे आणि अशा स्थितीत तिन्ही पक्षांच्या बड्या नेत्यांना प्रत्येक खात्यात आणि जिल्ह्यात मंत्री केले आहेत. त्यामुळे सर्वच पक्षांना पालकमंत्रीपद हवे आहे. तर आता हे जे अठरा मंत्री आहे ज्यांनी पदभार स्वीकारलेला नाही त्यांची नावे काय आहेत ती देखील जाणून घेऊया.
आशिष शेलार, अतुल सावे, नरहरी झिरवाळ, भरत गोगावले, गुलाबराव पाटील, दादा भुसे, जयकुमार रावल, माणिकराव कोकाटे, मकरंद पाटील, योगेश कदम, पंकज भोयर, बाबासाहेब पाटील, दत्तात्रय भरणे, प्रकाश आबिटकर, माधुरी मिसाळ, आशिष जयस्वाल, मेघना बोर्डीकर हे अठरा मंत्री आहेत महायुती सरकारमधील, ज्यांनी महायुतीच्या खातेवाटपानंतर देखील पदभार स्वीकारलेला नाही. धन्यवाद.